बैलगाडा शिवाजी आढळराव हे नातं तुटूच शकत नाही.
निश्चितच पुढचा खासदार हा आढळराव पाटीलच असतील.
तर शिवाजीराव आढळरावांनी मला वाटतं 70-80च्या दरम्यान bailgada ghat त्यांनी खासदार फंडाच्या माध्यमातून बांधून दिले. कोल्हे खासदार झाले, त्यांनी एखादा घाट स्वतःच्या खासदार फंडाचा खिशातून जाऊ द्या, त्यांचे ते गरीब खासदार आहेत, परंतु खासदार फंड एखादा घाटा लावला असं त्यांनी सांगावा.
चित्रीकरण दाखवाय करताच फक्त ते आले होते मीडियासमोर.
शिंग मोडायचं, पाय मोडायचा, बैल गतप्राण व्हायचा, यासाठी महाराष्ट्रातली पहिली बैलगाडा विमा कंपनी शिवाजीराव आढळराव पाटलांनी उभी केली. आता कोल्हे लोकसभेला निवडून आले 2019ला, त्यांना ही पार्श्वभूमी काही माहीत नाही.
पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री कोर्सच्या माध्यमातून परिपूर्ण राजकीय नेतृत्व घडवणारं भारतातील पहिलं institute MIT School of Government presents जागर लोकशाहीचा.
नमस्कार, For The People न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या shirur loksabha मतदारसंघात आहोत. लोकसभेची निवडणूक अगदी तोंडावर असताना shirur loksabha मतदारसंघाचा आढावा आपण घेतोय. गेल्या वर्षी 2019 साली झालेल्या shirur loksabha निवडणुकीत एक प्रमुख मुद्दा समोर आला होता, तो होता बैलगाडा शर्यतीचा. त्यावेळेस bailgada sharyat बंद होती, आता ती सुरू झाली आहे. आणि या निवडणुकीतही त्या बैलगाड्या शर्यतीवरून दोन्ही उमेदवार, महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर amol kolhe यांच्यात श्रेयवादाची लढाई सुरू आहे. ही bailgada sharyat सुरू करण्यामागं नक्की श्रेय कोणाचं याच्यावरून हा वाद सुरू आहे. आणि याच संदर्भात शिरूर लोकसभेच्या मतदारांना, इथल्या बैलगाडा मालकांना काय वाटतं हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. सध्या शिरूर लोकसभेत प्रमुख मुद्दा आहे निवडणुकीचा bailgada sharyat. गेल्या वेळेस ती बंद होती, आता ती सुरू झाली आहे आणि ती सुरू कोणामुळे झाली याच्यावरून आता श्रेयवाद सुरू आहे. bailgada sharyat सुरू करण्यामागं नक्की श्रेय कोणाचं, शिवाजीराव आढळराव पाटील की डॉक्टर amol kolhe?
आता याची तुम्हाला 10 वर्ष मागं नेऊन पार्श्वभूमी सांगावं लागेल. ही बंदी आली कुठून, कितव्या साली बंदी आली आणि बंदी आल्याच्या नंतर ती उठवण्यासाठी कोणी कोणी प्रयत्न केले, तिथपासून सुरुवात केली तर त्याचा शेवट करताना तुम्हाला स्पष्ट जाणवल का हे बंदी आली तिथपासून चालू होईपर्यंत कोणाकोणाचं योगदान आहे, कोण कोण याच्याशी लढलेलं आहे, कोण कोण सुप्रीम कोर्टात गेलं आहे, कोणी खाजगी वकील दिलेत, कोणी सरकारशी लढा दिला आहे, हा इतिहास सांगितल्याच्या नंतर तुमच्याही लक्षात येईल. आणि जे आपण क्लिप तयार करतो किंवा व्हिडिओ तयार करतो त्याच्यातून ते सर्व जनतेला समजेल. आता मूळ 2011 साली बैलगाडा शर्यतीवर बंदी आली, ती प्राणी संघटनेने, पेटा संघटनेने बैलांचे हाल व्हायचे, छळ व्हायचे, हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर ते प्राणीप्रेमींनी ते सुप्रीम कोर्टात दाखल केलं. सुप्रीम कोर्टाने त्यांच्या बाजूने निकाल दिला. त्यामुळं 2011 साली बंदी झाली. बंदीच्या विरोधात आम्ही मंचरच्या चौकामध्ये मोठा संघर्ष केला, पुन्हा नाशिक रस्ता रोको केला. त्या रस्ता रोकोमध्ये शिवाजीराव आढळराव खासदार होते, ते सुद्धा त्या टायमाला अख्खे शेतकऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी उभे राहिले. हजारो लोक त्या आंदोलनामध्ये उभे होते. त्यावेळेला शेतकऱ्यांचा भावनांचा अनावर झाला.
त्यावेळेला पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. त्यामध्ये 307 गुन्हा दाखल झाला. 307 कलम लावल्यामुळं अनेक लोकांना या बंदीच्या संदर्भातल्या आंदोलनाचा अजून कोर्टामध्ये फेरे मारण्याचा टाईम अजून त्यांचा संपलेला नाही. आत्ताच आम्हाला एक 8-10 दिवसापूर्वी तारीख पडली होती. त्यामध्ये शिवाजीराव 1 नंबरचे आरोपी, माजी खासदार किसनराव बाबूराव ते आज आपल्यात नाहीत, ते दिवंगत झालेले आहेत, ते 2 नंबरचे आरोपी, मी स्वतः 3 नंबरचा आरोपी आहे. आम्ही इतके वर्ष केस लढतोय, अजून आम्हाला ती केस जिंकता आली नाही. याच्यासाठी लोकसभेमध्ये कायदा करून बदली करून घ्यावा, प्राणी संघटनेला विनंती करावी, यासाठी त्यावेळचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस असतील, सभागृहामध्ये मुद्दा मांडत असताना दिवंगत सुरेशभाऊ गोरे ते मी सभागृहामध्ये विधानसभेत मी गॅलरीत असताना ते बघितलेलं आहे. आदरणीय आमदार शरद सोनवणे सुद्धा सभागृहात ते मांडताना मी बघितले. दिलीप मोते यांना सुद्धा आम्ही त्यावेळेला बघितलं आहे का bailgada sharyat ही महाराष्ट्र सरकारने ताकद लावून सुप्रीम कोर्टात मांडणी करून बैलगाडा शर्यतीला परवानगी मिळावी यासाठी खूप प्रयत्न केलेत. आदरणीय आमदार महेशदादा लांडगे यांनी तर इथून बैलगाडा मंत्रालयावर धडक मारली होती डायरेक्ट. संपूर्ण महाराष्ट्राने ते चित्र बघितलेलं आहे. आढळरावांनी लोकसभेत स्वतःचं बिल खाजगी बिल मांडलं होतं, कारण शिवाजीराव आढळरावांच्या खासदारकीचा जन्म जास्त ताकद ही गाडे मालकांची, गाडा शौकीनांची होती, त्यामुळं त्या खासदारकीचा जन्म तिथून झालेला आहे. त्यामुळं त्यांना ते विसरू शकत नाही. गाडा मालक आणि शेतकरी हा त्यांचा आत्मा आहे, त्यामुळं बैलगाडा शिवाजी आढळराव हे नातं तुटूच शकत नाही. आता कोल्हे लोकसभेला निवडून आले 2019ला, त्यांना ही पार्श्वभूमी काही माहीत नाही. आता लोकांमध्ये किंवा शिरूर मतदारसंघात मी एकाएकी पडू नये म्हणून त्यांनी लोकसभेत ते शेवटच्या सरत्या जे मंजुरी मिळायच्या टायमाला त्यांनी ते सभागृहामध्ये आपले मुद्दे मांडले, तोपर्यंत सगळा निर्णय होत आलेला होता. आता चला बाबा मी पण याच्यात आहे असं दाखवण्याचा त्यांनी तो प्रयत्न केला, ते आम्ही टीव्हीवर मीडियावर ते बघितलेलं आहे. आता मुळात त्यांचं योगदान काय असा जर प्रतिप्रश्न आपण विचारला तर शिवाजीराव आढळरावांनी मला वाटतं 70-80च्या दरम्यान bailgada ghat त्यांनी खासदार फंडाच्या माध्यमातून बांधून दिले. जातेगावचा घाट त्यांच्या खिशातून पैसे लावलेले आहेत, 50,000 मी त्याचा साक्षीदार आहे. चांदूस कोरेगावचा खेडचा घाट त्यांनी खिशातून पैसे लावून शेतकऱ्यांसाठी बांधून दिले. असे अनेक घाट त्यांनी स्वतःच्या खिशातून बांधलेत आणि खासदारकीचा फंड असा अनेक गावातल्या बैलगाडा घाटाला त्यांनी लावलेला आहे. कोल्हे खासदार झाले, त्यांनी एखादा घाट स्वतःच्या खासदार फंडाचा खिशातून जाऊ द्या, त्यांचे ते गरीब खासदार आहेत, परंतु खासदार फंड एखादा घाटाला लावला असं त्यांनी सांगावा. श्रेय घ्यायचा अधिकार सांगतात, लोकांसाठी काय केलं असं तेच पण त्यांनी सांगावं.
तुम्ही ही सगळी पार्श्वभूमी सांगितली, शिवाजीराव आढळरावांनी bailgada sharyat बैलगाडा मालकांसाठी केलेलं काम सांगितलं. मात्र डॉक्टर अमोल कोल्हे यांनी संसदेतही वारंवार हे प्रश्न उचलून धरले. त्यांनी जाहीर भाषणात सांगितलं होतं, ज्या दिवशी bailgada sharyat सुरू होईल त्या दिवशी पहिल्या बारीमुळं मी घोडी धरणार. त्यांनी तो शब्द पूर्ण केला, bailgada sharyat सुरू झाली, त्यांनी घोडी धरली. मग अमोल कोल्हेंचं काहीच योगदान नाहीये का बैलगाडा शर्यतीत?
नाही, नाही, योगदान नाही.
ते फक्त गोडी बसायपुरतेच आले होते आणि शूटिंग चित्रीकरण दाखवाय करताच फक्त ते आले होते मीडियासमोर.
बैलगाडा शर्यतीचा प्रश्न खूप मोठा आहे, प्राण्यांना इजा होती म्हणून त्याच्यावर बंदी घालण्यात आली. बैलगाडा शर्यत एवढी महत्त्वाची काय?
हे बघा, ही बैलगाडा शर्यतीला ही आजोबा पंजोबापासूनची परंपरा आहे. ज्या वेळेला कोर्टाची बंदी नव्हती त्यावेळेला शेतकरी बैलगाडा घाटात बैल पळत असताना मग ते घाटाची मर्यादा संपल्यानंतर बैल हा धावणारा प्राणी, वर गेल्याच्यानंतर त्याच्या शिंगाला दुखापत व्हायची, शिंग मोडायचं, पाय मोडायचा, बैल गतप्राण व्हायचा. यासाठी महाराष्ट्रातली पहिली बैलगाडा विमा कंपनी शिवाजीराव आढळराव पाटलांनी उभी केली. स्वतःचे पैसे लावून तिला स्वरूप दिलं. त्यानंतर अनेक घाट बांधण्याचा प्रयत्न त्यांनी केला. 101 घाट त्यांच्या कारकिर्दीत झाले. विमा कंपनी मला वाटतं 20 एक वर्ष ती त्यांनी स्वतः चालवली. हिला काय कोणचं सरकारचं अनुदान किंवा कुठली कंपनी स्पॉन्सर नव्हती. ते स्वतः बैलगाडा विमा कंपनी चालवायचे, शेतकऱ्यांना विश्वासात घ्यायचे. हजारो लाखो रुपये त्यांनी शेतकऱ्यांसाठी लावले, म्हणून ती 3 वेळा खासदारकी जिंकली. ती सगळ्यात जास्त ताकद लागली शेतकऱ्यांची, गाडी मालकांची. आता त्याच्यात यात्रा सुरू झाल्यावर 7-7, 4-4, 5-5 दिवस यात्रा चालतात. त्याच्यामध्ये छोटे मोठे व्यावसायिकांचं उदरनिर्वाहाचं साधन तयार होतं, ती लोकं जास्त खुश आहेत. एक तुम्हाला उदाहरण देतो, मातंग समाजाचे जे आम्ही वाजंत्री म्हणतो त्यांना, ते आमचे भाऊ आहेत. ते प्रामाणिकपणे शर्यतीमध्ये आपल्या बैलांपुढे वाजवत असताना आम्ही 100, 500, 200 रुपये त्यांना मोठ्या मनाने देतो. त्यांच्या त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होतो, हा आनंदाचा भाग आहे. आणि आम्हाला काय शेतकऱ्यांना 12 महिन्यातून एक दिवस आमच्या गावची यात्रा विरंगुळा म्हणून आम्ही तो आनंद उत्सव साजरा करतो. त्याच्यामुळं आढळराव आणि बैलगाडा हे शर्यतीचं नातं तुटूच शकत नाही. आता कोल्ह्यांच्या संदर्भात आम्ही जर सारख्याने जास्त बोलणं उचित नाही, कारण त्यांचा बैलगाडा हा विषय त्यांचा नाहीच आहे. परंतु लोकसभेचे खासदार असल्यामुळं त्यांना ते एकाएकी पडण्यापेक्षा ते बोलावं लागतंय. आणि त्यांनी का बोलणं आहे, ते लोकसभेचे खासदार होते, त्यांनी बोललं पाहिजे.
पुन्हा मुद्दा उपस्थित होतो, शिवाजीराव आढळरावांनी बैलगाडा शर्यतीसाठी अनेक काम केले, पण बैलगाडा मालकांचा यातून प्रमुख फायदा झाला असं सांगितलं जातं. बाकीच्या जनतेसाठी बैलगाडा शर्यतीचा फायदा काय?
बाकीच्या जनतेसाठी म्हणजे bailgada sharyat ही प्रथमतः गावगाड्याची यात्रा. गावगाड्याच्या यात्रेमध्ये bailgada sharyat नसेल तर त्या यात्रेला काही स्वरूप येत नाही. सर्व पुणेकर, मुंबईकर, नोकरदार मंडळी, व्यावसायिक मंडळी आपल्या यात्रेला गावाला जाणीवपूर्वक येतात आणि मग त्याचा आनंद घेतात. आणि त्या यात्रेदरम्यान आपला वर्षभरातून एक उत्सव असतो गावामध्ये, त्यामध्ये खर्च करतात लोक. आणि त्या दरम्यान आता घाटामध्ये बैलगाडा शर्यतीचं जर म्हणाल तर पहिले हँडवेलपासून तो खर्च चालू होतो, म्हणजे अनेकांना रोजगार यातून उपलब्ध होतो. हँडवेल छापायचे म्हटले तरी पैसे, फ्लेक्सवाल्याला पैसे द्यावे लागतात, त्यांचे रोजगार चालतात. त्या घाटामध्ये येणारे व्यावसायिक आहेत, वडापाववाले असतील, ज्यूसवाले असतील, पाणी बॉटल विकणारे असतील, अनेक व्यावसायिक, पावभाजी असेल, अनेक भरपूर व्यावसायिक त्या ठिकाणी येतात. आणि त्या व्यावसायिकांना रोजगाराचं मुख्य साधन हे बैलगाडा शर्यतीतून मिळतं, कारण की त्यांचा घाटामध्ये खूप मोठा व्यवसाय होतो आणि त्यांचा वर्षाचा उदरनिर्वाह त्या घाटावरती चालतो. वाजंत्री असतील, वाजंत्री मंडळीसुद्धा त्यांचासुद्धा उदरनिर्वाह त्यावर अवलंबून असतो. मंडप लावणारा असेल, अलाउन्सर असतील, अलाउन्सर मंडळी, ह्या सर्वांचा उदरनिर्वाह, अनेक लोकांचा, लाखो लोकांचा रोजगार या माध्यमातून बैलगाडा शर्यतीतून लोकांना मिळतो आणि त्यांचं अर्थकारण चालतं आणि त्याच्यावरती त्या लोकांचं पोटपाणी चालतं.
बाबा, अगदी शेवटच्या प्रश्नाकडे येतो. प्रत्येकाला हा प्रश्न असेल, bailgada sharyat सुरू झालेली आहे, ती पुढं तशीच सुरू राहावी, अजून त्यात नवीन नवीन काहीतरी योजना असाव्यात बैलगाडा मालकांसाठी किंवा विम्याच्या योजना असतील त्या वाढत राहाव्यात, त्यात सुधारणा होत राहावी, यासाठी पुढचा खासदार डॉक्टर amol kolhe असावेत का शिवाजीराव adhalrao patil?
Shivaji Adhalrao.
तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला वाटतं शिवाजीराव आढळराव.
तुम्हाला?
आता अजून एक विस्तार करतो मी याच्यामध्ये. ज्या वेळेला सुप्रीम कोर्टात केस चालू होती त्यावेळेला त्या अमोल कोल्हेंच्या खासदारकीचा जन्म नव्हता. आम्हाला माहिती आहे महाराष्ट्र सरकारनं आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आमच्या देखत मुकुल रोहतगी सरकारचे वकील पाठवले होते आणि आढळरावांनी खाजगी बिल आणल्याच्या नंतर आमच्या देखत आम्हाला 25 लोकांना त्यांनी दिल्लीला नेलं होतं. आम्ही सुप्रीम कोर्टापर्यंत धाव घेतली, 40-50 लाख रुपये त्या माणसांनी खर्च केलेत. हे बैलगाडा मालकांनी डोळ्याने बघितलेलं आहे. अमोल कोल्हेंनी जर कुठं खर्च केला असेल, एखादा वकील पाठवला असेल किंवा कोणाला विमा कंपनीचा लाभ दिला असेल, शेतकऱ्याला एखादा गाठ बांधला असेल, त्यांनी सांगावं, आम्ही त्यांना मतं देऊ. पण काहीच न करता फक्त श्रेय लाटायचं म्हणून लाटायचं असेल तर लोक, महाराष्ट्रातली जनता फार हुशार आहे, त्यांना माहिती आहे निवडणूक आता जवळ आहे, 13 तारखेला मतदान आहे. लोक साहजिकच सगळे गाडा मालक, गाडा शौकीन, छोटे मोठे व्यावसायिक हे आढळराव प्रेम करतात. आढळरावांनी खूप पैसे लावलेले आहेत शेतकऱ्यांसाठी, विमा कंपनीसाठी, घाटासाठी आणि सुप्रीम कोर्टात लढण्यासाठी. त्याच्यामुळं लोक विसरणार नाहीत, त्यांचं योगदान त्यांना मतारूपाने मिळणार.
म्हणजे तुम्हाला एकंदरीत असं म्हणायचं आहे की बैलगाडा शर्यतीवरून जो श्रेयवाद सुरू आहे त्यात adhalrao patil यांचं खरं श्रेय आहे आणि amol kolhe जनतेला फसवण्याचा प्रयत्न करतायत किंवा भूलथापा देण्याचा प्रयत्न करतायत, हे जे सांगतायत त्याच्याशी तुम्ही सहमत आहात का?
हो.
नक्की श्रेय आढळरावांचं आहे आणि त्यामुळे मग पुढचा खासदार कोण हवा आहे?
आढळरावचं. आढळराव.
तुम्ही काय सांगा?
आढळराव.
निश्चितच पुढचा खासदार हा adhalrao पाटीलच असतील, कारण ते जनतेसाठी उपलब्ध असतात. ते कंटिन्यू जनता दरबार त्यांचा दर रविवारी चालू असतो आणि नुसतं केंद्रातलंच काम नाही बघत खासदार, आपले मतदारसंघातले असो, शेतकऱ्यांचे लाईटीचा प्रश्न असो, कुठलाही मग सामान्य प्रश्न जरी असेल, कोण आजारी पडलं तरी पार दवाखान्यात एखाद्याला मदत करणार, मग असं माणूस आहे, फोन करणार, कॉन्टॅक्ट करणार आणि दर आठवड्याला गरिबांना, शेतकऱ्यांना, मोठ्या माणसांना, सगळ्यांना भेटणार खासदार येतो.
अखिल भारतीय बैलगाडा संघटना जी आहे ती आमची इतकी प्रभावीपणे काम करते. त्यामध्ये आबा शेवाळे असतील, रामकृष्ण टाकळकर असतील, बाळा आरुडे आहेत, महेशदादांचा खूप मोठा आम्हाला पाठिंबा आहे किंवा खर्चायला सुद्धा ते कार्यकर्त्यांना खिशातून रक्कम देऊन दिल्लीपर्यंत न्यायचं काम ते सुद्धा करतात, महाराष्ट्र सरकारपर्यंत न्यायचं काम त्यांनी सुद्धा केलेलं आहे. असे बैलगाडा अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचं फार मोठं योगदान आहे. लोकांनी स्वतः नवनाथ होले असतील, रामकृष्ण टाकळकर असेल, आमच्या गावचे आमचे इथले सगळे स्थानिकांनी सुद्धा ह्या गोष्टीत म्हणजे ज्याला जेवढी मदत करता येईल तेवढी आर्थिक मदत केलेली आहे. संदीप बोधगे साहेब इतका हुशार माणूस याच्यामध्ये सगळं पेपर वर्क करण्यामध्ये संदीप बोधगेंना कोणी तोड नाही आमच्या नगर जिल्ह्यामध्ये. म्हणजे असे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेनं महेशदादाच्या रूपाने खूप मोठी ताकद लावलेली होती आढळरावच्या पाठीमागं, त्याच्यामुळं हा तिढा लवकर सुटला.
नक्कीच, तर आपण पाहिलं 2019च्या लोकसभा निवडणुकीत आणि आता पुन्हा एकदा 2024च्या लोकसभा निवडणुकीत शिरूर लोकसभेमध्ये जो प्रमुख मुद्दा होता तो बैलगाडा शर्यतीचा होता आणि त्या मुद्द्यावर श्रेयवाद जो सुरू आहे डॉक्टर amol kolhe आणि शिवाजीराव adhalrao patil यांच्यामध्ये, याच्या नक्की bailgada sharyat सुरू करण्यामागं श्रेय कोणाचं याविषयी आपण शिरूर लोकसभेच्या जनतेशी बातचीत केली आहे. कॅमेरामन रोहित वनकट्टेसह मी Pranav Dhamale, for the people news.